नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. आज की नाही आपण झणझणीत गावरान पद्धतीचा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. मस्त असं सुक्कं चिकन बनवणार आहोत. म्हणजे आज आपण की नाही मस्त अशी चिकनची थाली बनवणार आहोत, तेही अगदी कमी वेळामध्ये. फक्त एका तासामध्ये मी ही चिकनची थाली बनवलेली होती. तर इथे बघा मी 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. हे की नाही चिकन आपल्याला आता एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मस्त असं चिकन मी धुवून घेते. एकदम स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे बघा मी मसाला बनवते. आपण आधी पिवळं बनवून घेणार आहोत आणि त्यासाठी इथे बघा अर्धी वाटी मी खोबरं बारीक चिरून भाजून घेतलेलं आहे. लसूण घेतला आहे, जिरं घेतलेलं आहे 1 चमचा भाजलेला आणि भरपूर अशी कोथिंबीर. आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता पाणी न घालता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. तेल घालायचं आहे, अंदाजे 4 चमचे तेल घालते मी. बघा इथे मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता की नाही 2 इथं बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आपल्याला हा कांदा की नाही तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे, सोनेरी कलर येईपर्यंत मस्त असा कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी गावरान पद्धतीने आज आपण चिकन बनवणार आहोत. माझ्याकडे ना नेहमी अशा पद्धतीचं चिकन बनल्या जातं. मस्त असा गावरान पद्धतीचा रस्सा बनवते मी, त्यानंतर सुक्कं चिकन बनवते. इथे बघा आपला हा कांदा छान असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला आहे. आता इथं खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे. त्यानंतर हळद घेतली 1 चमचा, धना पावडर 2 चमचे, चिकन मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे मी. हे आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ना आपण, त्यातलं मी थोडंसं 1 चमचाभर वाटण काढून ठेवलेलं आहे बाजूला. ते आपण सुक्यासाठी वापरणार आहोत सुक्कं चिकन बनवताना. आणि इथे बघा हळद, धना पावडर, गरम मसाला आणि चिकन मसाला आपण घालून घेतोय. जो गरम मसाला आहे ना तो मी घरीच बनवलेला आहे. जे आपले सगळे खडे मसाले असतात ना ते भाजून मी बारीक करून घेतलेले आहेत. गरम मसाला कसा बनवायचा याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंक पण दिलेली आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही खाली बघू शकता. इथे बघा मस्त असा मसाला आपण भाजून घेणार आहोत. आपण आता फक्त पिवळं चिकन शिजवून घेतोय आणि मिठातलं चिकन शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता की नाही चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. छान असा मसाला भाजून झालेला आहे आपला. आता की नाही हे चिकन आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, साधारण 2 ते 3 ग्लास पाणी ठेवलं आहे. छान असं आता हे चिकन आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
खूप मस्त चिकनची भाजी होते. प्रत्येक संडेला माझ्याकडे चिकनचा हा बेत असतोच. कधी चिकनचा असतो, कधी मटनचा असतो. माझ्या घरी सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, मुलांना, मिस्टरांना, मला पण. त्यामुळे मी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनवतेच. आता की नाही आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत यामध्ये. फक्त एका तासामध्ये मी ही नॉनव्हेजची पूर्ण थाली बनवते. तर आता की नाही आपण छान असं मिक्स करून घेऊयात. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झालं की आपल्याला लगेच पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. एका साईडला मी राईसही शिजत घातलेला आहे. आपल्याला हे की नाही मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त ही चिकनची भाजी होते. खूप काही जास्त मसाले घालायचे नाही आहेत, मोजकेच मसाले घालायचे. इथे बघा पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता की नाही आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे एकदा तुम्ही गरजेनुसार पाणी घाला, कमी जास्त, पण शक्यतो कमी घालायचं पाणी, खूप जास्त पाणी घालायचं नाही. खूप जास्त पाणी घातलं ना तर ही चिकनची भाजी एकदम पानसट होते खायला, त्यामुळं शिजण्यापुरतंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. इथे बघा मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. छान अशी उकळी आलेली आहे. आता की नाही आपण कुकरचं झाकण लावून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती एक शिट्टी काढून घ्यायची आहे. मस्त असं चिकन शिजल्या जातं एका शिट्टीमध्ये. गॅस मीडियम ठेवायचा आणि हवा बिलकुल काढायची नाही कुकरची. मस्त असं वाफेवर शिजल्या जातं नंतर. तर आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण सुक्याची तयारी करूयात, सुक्याचा मसाला बनवूयात. इथे कांदा, थोडासा लसूण आणि टमॅटो मी भाजून घेतलेला आहे. एक कांदा भाजून घेतला आहे, एक टमॅटो भाजून घेतलेला आहे आणि लसूण थोडासा. आपल्याला आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा मस्त असं आपलं चिकन शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट असं हे चिकन शिजलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. मीडियम गॅसवरती एकच शिट्टी घेतली होती आणि कुकरची हवा बिलकुल काढली नव्हती. वाफेवरच मस्त चिकन शिजल्या जातं. आता की नाही आपण आधी सुक्कं बनवून घेऊयात. इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल घालायचं, 1-2 चमचे तेल घालायचं, खूप जास्तही घालायचं नाही आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला मस्त चिकनची भाजी बनवायची आहे आज. तर इथे बघा कांदा, लसूण आणि टमॅटो हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. मी आधीच भाजून घेतला होता कांदा, टमॅटो आणि लसूण. ते की नाही मी मिक्सरला पाणी न घालता बारीक करून घेतलेलं आहे. याला की नाही आता आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
खूप जास्तही तेल वापरायचं नाही आहे, कमीत कमी तेलामध्ये आपल्याला मस्त असं चिकन बनवायचं आहे. इथे बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा मी खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं आपण, लसूण, खोबरं आणि जिरे आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं होतं, ते मी थोडंसं काढून ठेवलं होतं, ते घालून घेते आता मी. यालाही आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा मस्त असा आपला मसाला भाजत आलेला आहे. तर एकदा अशा पद्धतीने सुक्कं तुम्ही चिकन बनवून बघा, खूप छान लागतं. खूप काही जास्त वापरायचं नाही आहे मसाले. इथे बघा मी काळा मसाला घेतला आहे, लाल तिखट, हळद, धना पावडर, चिकन मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. हे आपल्याला आता घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि यालाही छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. मस्त असा मसाला मिक्स करून घ्यायचा आता. इथे बघा थोडासा मसाला आपला ड्राय झालेला आहे हा. आता की नाही यामध्ये ना थोडंसं जे चिकनचं सूप आहे ना आपलं ते घालून घेते पळीभर, म्हणजे आपला मसाला मस्त ग्रेव्हीसारखा तयार होतो. बघा इथे खूप ड्राय झालेला होता, तर थोडंसं सूप घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आता. याला बघा मस्त असा मसाला तयार झालेला आहे आपला. चिमूटभर मीठ घालते मसाल्यामध्ये, थोडंसं, खूप जास्त नाही, थोडंच घालायचं आहे मीठ, कारण की चिकनमध्ये आपण मीठ घातलेलं आहे आधीच, त्यामुळं चिमूटभरच घालायचं, खूप जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे. परत एकदा याला छान मिक्स करून घेऊयात. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये की नाही मी शिजलेलं चिकन घालून घेते. तुम्हाला जितकं सुक्कं बनवायचं आहे चिकन तेवढं तुम्ही घाला. तर मी यात बघा 1 किलोभर मी सुक्कं बनवते आणि अर्धा किलोची रस्सा भाजी बनवणार आहे. तर यामध्ये मी शिजलेलं चिकन घालून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. खूप सोप्या पद्धतीने सुक्कं चिकन कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे मी. कुणालाही बनवता येईल, अगदी पहिल्यांदा जे चिकन बनवत आहे ना त्यांनासुद्धा बनवता येईल, इतकी सोपी रेसिपी आहे. तर याला की नाही आपण छान मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. खायला तर खूप छान लागतं. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घालू शकता. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेऊयात. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. इथे बघा मस्त असं आपलं हे सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. अगदी 10 मिनिटामध्ये सुक्कं चिकन तयार झालेलं आहे आपलं. आता की नाही आपण लगेच रस्सा भाजी बनवणार आहोत चिकनची. त्यासाठी इथं 2 चमचे मी तीळ भाजून घेतलेले आहेत आणि 2 चमचे डाळवं भाजून घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं छोटीशी कढई घेतलेली आहे फोडणीची, यामध्ये मी तेल घालते. तुम्ही मोठी कढई घेऊ शकता तुमच्याकडे जर छोटी नसेल तर.
तर एक 2च चमचे तेल घातलेलं आहे मी आणि जे तीळ आणि जे डाळवं आपण बारीक करून घेतलेलं होतं ते आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. मी चिकनची भाजी बनवताना किंवा मटनची भाजी बनवताना तीळ आणि डाळं भाजून बारीक करून घालते. बघा एकदा तुम्ही घालून बघा, खूप छान भाजीला चव येते आणि भाजी मिळूनही येते. तर इथे बघा मी तीळ आणि जे डाळं बारीक करून घेतलं होतं ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून बारीक केलेलं होतं मी. छान असं तेलामध्ये परतून घेतलं की यामध्ये आता काळा मसाला आणि लाल तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला. रस्सा भाजी करताना खूप काही जास्त मसाले घालायचे नाही आहेत. चिकन शिजवताना आपण पिवळं बनवलं होतं त्यामध्ये आपण खोबरं, लसूण, कोथिंबीर, त्यानंतर जिरे हे घातलेलं होतं, त्यामुळे खूप जास्त मसाले आत्ता घालायची गरज नाही आहे. छान असं आपल्याला हा मसाला भाजून घेतलेला आहे. थोडंसं सूप घेतलं यामध्ये बघा आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्येच मी हा मसाला घालून घेते, जास्त भांडे भरवत बसत नाही आहे. हा जो मसाला आहे ना आपला भाजलेला, आपण की नाही आता जे आपलं पिवळं चिकन शिजवलेलं आहे की नाही त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. खूप जास्त भांडे न भरवता मी कुकरमध्येच फोडणी दिलेली आहे. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेऊयात. वरून मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही आहे बिलकुल, जेवढं आपण पिवळं बनवलेलं होतं ना तेवढंच आहे. जास्त पाणी घातलं ना भाजी पानचट होते, बिलकुल चव लागत नाही. याला आता छान मिक्स करून घेऊयात. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी एक उकळी काढून घेऊयात. म्हणजे मस्त अशी आपली ही रस्सा भाजी तयार होते. झणझणीत गावाकडच्या पद्धतीची चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, मी चपात्याही करून घेतलेल्या आहेत एका बाजूला लगेच. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा राईस बनवलेला आहे, सुक्कं चिकन बनवलेलं आहे मी. त्यानंतर आपण जे अळणी आहे ना थोडंसं ते पण काढून घेतलेलं आहे थोडंसं. आणि बघा मस्त अशी तर्रीदार चिकनची रस्सा भाजी बनवलेली आहे. मस्त गावरान पद्धतीची चिकनची भाजी बनवलेली आहे. बघा तरी तर किती छान आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी चिकनची भाजी कशी बनवायची ही तुम्हाला दाखवलेली आहे. तर मस्त असं गावरान पद्धतीचं चिकन आपलं तयार झालेलं आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतकं भारी हे चिकन दिसतंय. त्यानंतर चपाती बनवलेली आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे आणि मस्त अशी आपली चिकनची थाली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, फक्त एका तासामध्ये मी ही चिकनची थाली बनवलेली आहे. तर नक्की तुम्हीही बनवून बघा. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.